धन्यवाद. माननीय महेश चव्हाण सर, जिथे संत सेवालाल बहुउद्देशीय संस्था जी कितीतरी वर्ष झाले आमच्या गावातील विद्यार्थ्यांसाठी कार्यरत आहे, अखंड सेवा देत आहे. आमच्या गावचा प्रत्येक परिस्थितीने लढाई करून त्यांना समोर यावं आणि त्याने काहीतरी एखादी त्याला नोकरी लागावी, एखादा आदर्श तो नागरिक व्हावा आणि तो सर्वगुण संपन्न व्हावा, त्याला कुठल्याही शालेय शिक्षणाच्या ज्या गरजा असतात त्याच्या कुठेही कमी पडू नये त्याच्यासाठी झटणारी संत सेवालाल बहुउद्देशीय कर्मचारी संस्था जी भुलीची आहे ते खूप कार्यरत आहे आणि जे जे होईल ते ते जे शक्य होईल ते ती मदत करायला ती अग्रेसर असते. आता मी जवळपास पाच वर्ष झाले पोलीस पाटील होऊन मी पाच वर्षापासून त्यांचा एकही कार्यक्रम मिस केलेला नाही आहे. प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवते. ही फक्त त्यांचा मान आहे म्हणून नाही, तर माझ्या विद्यार्थी, गावचे विद्यार्थी कितपत त्याचा फायदा घेत आहेत आणि ही संस्था कितपत त्यांच्यापर्यंत कोणतं कार्य पोचवत आहे याची दखल हे अक्षरशः आम्ही डोळ्याने आणि मनाने सुद्धा घेत आहोत. काल रामधन भाऊंचा फोन आला आणि ते म्हणाले की विद्यार्थ्यांना, ताई विद्यार्थ्यांना पुस्तकांची गरज आहे. ती आमचे विद्यार्थी एम पी एस सीची आणि यू पी एस सीची तयारी करत आहेत आणि तुम्ही पाहत आहे की खेड्याचा विद्यार्थी आज अभ्यास करून कुठपर्यंत पोहोचलेला आहे. तुम्ही वृत्तपत्र वाचता आणि सरांना गरज होती पुस्तकांची, विद्यार्थ्यांना गरज होती आणि ती त्या संस्थेने पूर्ण केली. त्यांना बसायला खुर्ची नाही आहे म्हणून त्यांची तळमळ की त्यांना खुर्च्या हव्या, त्यांना बसायला खोली पाहिजे म्हणून त्यांची तळमळ की एखादी प्रशस्त खोली त्यांना निर्माण करायची, त्यांना पाणी पाहिजे, त्यांना मार्गदर्शन करणारे शिक्षक पाहिजे. मग प्रत्येकांची धडपड सुरू झाली. शिक्षक वर्ग जे मुलीचा शिक्षक वर्ग आहे हे सर्व लोक तळमळ करत आहेत की आमच्या विद्यार्थ्याला काही कमी पडू नये आणि त्यांची धावपळ चालू होते, याला फोन करा, त्याला फोन करा, आम्हाला हे पाहिजे, आमच्या विद्यार्थ्याला ते पाहिजे. पण खरंच मी विद्यार्थ्यांना विचारते की ते धडपड करत आहे, तुमची धडपड किती आहे? तुमची धडपड शिक्षणाची किती असली पाहिजे? आपले लोक आपल्याला आणून देत आहे, सगळी सुविधा करत आहे, मग आपण त्याचा फायदा घ्यायचा आहे आणि आपण त्याचा फायदा घेऊन आपण काहीतरी बनलो पाहिजे. आता मला सांगा, त्यांना कशाचीही गरज नाही आहे, त्यांना चांगला पगार आहे, पण तरी ते तुमच्यासाठी त्या पगारातला कुठंतरी फुल नाही फुलाची पाकळी काही ना काही जमा करून तुमच्यासाठी रात्रंदिवस धडपड करत आहे. मला कौतुक करावंसं वाटते माननीय यशवंत सर, सुधाकर सर जे आपल्या गावात आहेत, इथेच राहत आहेत, आणि रामधन भाऊ हे सुद्धा देश आपल्या गावाच्या बाहेर राहतात, आपल्या जिल्ह्याच्या बाहेर राहतात, बाउंड्रीवर देशाची सेवा करतात, पण तिथं त्यांचं त्या सैनिकावर तर लक्ष आहे, पण आमच्या गावावर लक्ष आहे याचा मला खूप अभिमान आहे. काय गरज आहे, आपल्याला पगार मिळत आहे, आपलं कुटुंब सुखात आहे, पण त्यांची धडपड पाहून खरंच मनाला खूप वाटते की खरंच सेवा करावी तर अशी करावी आणि खरंच माणसानं सेवेसाठी तन्मन धनानं झटावं. आणि जेव्हा आपली कार्याची पूर्तता होते, आपल्याला पाहिजे ते पूर्ण झाल्याच्या नंतर जर आपण त्यातला थोडा भाग जर आमच्या विद्यार्थ्यांसाठी, आमच्या गरीब लोकांसाठी आणि जे गरजवंतासाठी जर आम्ही केलं तर खरंच त्याचं फलित प्रत्येकांना मिळते. आता आपल्या विद्यार्थ्यांना ते कळायला पाहिजे की आमच्यासाठी कोण काय करत आहे. मी तर म्हणते तुम्ही पुस्तक जेव्हा उघडता तेव्हा लक्षात घ्यायला पाहिजे की तेव्हा या स संत सेवालाल महाराज संस्थेचे प्रत्येक सदस्य तन्मनानं झटत आहे, आमच्यासाठी काय करत आहे, हा इतिहास पुढे आणा, डोळ्यासमोर आणा. यांनी कोण्या परिस्थितीत शिक्षण घेतलं भुलीत आणि नंतर कोणत्या पदावर त्यांनी कसा संघर्ष केला आणि संघर्ष करून एका पदावर गेल्यानंतर ते तुमच्यासाठी झटत आहे याचा अभिमान तुम्हाला असला पाहिजे. आणि त्याचं चरित्र समोर ठेवून अभ्यास करा आणि काहीतरी बना. तुम्ही ज्या दिवशी बनाल त्या दिवशी तुम्हाला कळेल की संघर्ष काय असतो. आणि माझीही खूप तळमळ आहे. माननीय महेश चव्हाण सर, मी यांचं खूप पाच सहा वर्षापासून ऐकत आहे की कोणालाही गरज लागली, कोणाही साध्या माणसाने साधारण माणसानं फोन जरी केला तर त्याच्या फोनाला ते उपलब्ध होऊन होईल तेवढी शक्य होईल तेवढी भरपूर प्रमाणात मदत करतात. आणि भाग्य आहे आपलं मानोरा तालुक्याचं की ते अशी महान व्यक्ती आम्हाला लाभलेली आहे आणि आपण ते लोक देतात, पण आपण त्याचा फायदा घेतला पाहिजे. आमचा पालक वर्ग आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना कळवा आणि त्यांना समजावून सांगा की आज आजचे दिवस आपले अभ्यास करायचे आहे. हे दिवस जर तुम्ही मेहनत घेतली आणि अभ्यास केला आणि एखाद्या पदावर तुम्ही जर पोचले आणि एखादी नोकरी तुम्ही साध्य केली, मग ते कोणतेही असो, जर तुम्ही अभ्यास केला, अभ्यास केल्यावर काहीही होते, एक लक्षात ठेवा, माणसाची परिस्थिती आणि मनस्थिती बदलण्याचं एकमेव ताकद फक्त पुस्तक आहे आणि शिक्षण आहे. त्या शिक्षणाकडे दुर्लक्ष करू नका. परिस्थिती एक दिवस बदलणार आहे. फक्त तुमची मनस्थिती जाग्यावर ठेवा. मनस्थिती जाग्यावर ठेवून आपलं जे शिक्षणाची प्रणाली आहे ही प्रामाणिक ठेवा. प्रामाणिक केल्यानंतर जर यश मिळालं नाही तर मग तुम्ही बोला. याचं उदाहरण सारिका शिंदे आहे, जे तुमच्यासोबत नेहमी प्रॅक्टिस करायची, आज महाराष्ट्र पोलीस पदावर आहे. तिने सुद्धा महाराष्ट्र पोलीस पदावर येऊन तिने आपल्या विद्यार्थ्यावर, आपल्या सोबतच्या लोकांवर कधी दुर्लक्ष केलं नाही. ती सुद्धा विचारत असते की काय पाहिजे म्हणून, कारण तिने त्या परिस्थितीचा सामना केला आहे. मला अभिमान आहे, तुम्ही सुद्धा करता. यांनी बऱ्याच लोकांना मार्गदर्शनासाठी बोलावलं, कितीतरी दुरून दुरून लोक तुम्हाला क्लास घ्यायसाठी बोलावले, पण बरेच वेळा मला असं जाणवलं की ते क्लास घेतात पण क्लासमध्ये आमचे विद्यार्थी उपस्थित नसतात. म्हणून आपण विद्यार्थ्यांनी त्याचा फायदा घ्यायचा, आपण ते कार्य करायचं. आता या लोकांनी महिनाभर सुट्टी काढून एखाद्या थंड हवेच्या ठिकाणी फिरायला जायचं, पण तसं न करता ते भुलीत राहतात आणि भुलीच्या विद्यार्थ्यासाठी काय हवं नको ते माझा विद्यार्थी, माझ्या गावचा विद्यार्थी शिक्षण बाह्य होऊ.